मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत यांचा पुन्हा करा चौरंग स्पर्धा यासाठी मी सौ मुक्ता संजय कुलकर्णी हे माझे गद्य स्वरूपातील स्वलिखाण सादर करतो. पारतंत्र्यातून मुक्त झालेल्या देशात एका स्त्रीने स्त्रियांसाठी शिक्षणाचा पाया रोवला. स्त्रीने शिक्षण घेऊन समाजाची प्रगती करावी ही शिकवण देणाऱ्या स्त्रियांसाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुलेंना प्रणाम. मुलगी शिकली, प्रगती झाली. आजच्या सद्य स्थितीबद्दल बोलायचे तर प्रगती करण्याकरता शिक्षणासाठी आज मुली महिला घराबाहेर पडतात राहतात. हे करताना महिलांना, मुलींना कोणत्या कठीण परिस्थितीतून समोर जावे लागते. स्त्रीवर्गावर जे अत्याचार सध्या होत आहेत तर ती मुलगी जन्माला आली म्हणूनच का? वासनेने बरबटलेल्या आजच्या स्थितीला स्त्रीचे जगणे कठीण होत आहे. हॉस्टेलवर म्हणा किंवा घराबाहेर स्त्री किती सुरक्षित आहे असे वाटते, त्यापेक्षा ती घरीच सुरक्षित आहे बरी का? पण इथेही उत्तर नाहीच. काही प्रमाणात आजच्या जगात नात्याला काळीमा फासणारे कृत्य घडतातच. या परिस्थितीला कसे आवरावे हा मोठा गहन प्रश्न. वैद्यकीय क्षेत्रात मनापासून सेवा देणाऱ्या या स्त्रीला किती भयंकर यातनांना समोर जावे लागले ही स्त्रीच जाणू शकते. वासनेने अंध झालेल्या त्या नराधमांना वयस्कर स्त्री, मुलगी, निरागस कोवळी बालिकाही दिसली नाही. या गोष्टीचा अतिशय संताप होतो. अंगाची लाही लाही होते. व्यक्त होताना तर भयंकर त्रास होतोय. स्त्रीने स्वतःला किती सुरक्षित समजावे? या समाजात बदल होईल का? असे एक नाही तर अनेक प्रश्न प्रत्येक स्त्रीला पडले आहेत. सद्यस्थितीत घडलेल्या गुन्हेगाराला, नराधमांना हे कृत्य करताना आपल्याला आई बहीण आहे याची जाणीव पण झाली नाही का? या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणेन शिवकालीन चौरंग स्वरूप शिक्षा द्यावी व ती पण स्त्रियांनीच तिचे शक्तिरूप दाखवत स्त्रियांनीच मिळून या नराधमांना शिक्षा द्यावी. हे सगळे व्यक्त व्हायला कारण फक्त त्या स्त्रीला न्याय मिळावा एवढेच ही तडफड. भारत माता की जय. वंदे मातरम.